नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी आनंदाची बातमी, पुढील 4 दिवस सर्वांना सुट्ट्या जाहीर. नेमकी काय बातमी आहे जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. महाराष्ट्र राज्यातून सर्वांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्या अर्थातच आपला मराठी नवीन वर्षाचा सण आहे गुढीपाडवा आणि रविवार देखील आहे. रविवारी जरी गुढीपाडवा नसता तरी आपल्याला ती सुट्टी भेटली असती, त्यामुळे उद्या एक सुट्टी आहे. सोमवारी ईद आहे, त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन देखील आहे, त्यामुळे 31 तारखेला देखील सुट्टी आहे. फक्त बँकांना आणि आर्थिक वर्ष जे काही कार्यालयात कामं असतात त्यांना सुट्टी नाहीये. त्याचप्रमाणे 1-2 तारखेला तुम्ही सुट्टी टाकून 4 दिवसाचा वीकेंड प्लॅन करू शकता. तर अशा प्रकारे ह्या सुट्टींची यादी जाहीर झालेली आहे. 14 एप्रिलची सुट्टी देखील आत्ताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र कर्मचाऱ्यांची बैठक होऊन जाहीर करण्यात आलेली आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.